त्या लोकांना शहादत देण्यासाठी या अमरावती शहरामधले हे मुठ्ठीभर लोक आज इथे जमले, म्हणून त्यासाठी मी सर्वप्रथम सर्व लोकांना त्या गोष्टीचा आभार मानतो. हे आपलं कर्तव्यच होतं. मित्र, आपल्याला माहीत आहे की या देशामध्ये शेतकऱ्यांवर अत्याचार होत आहे, कष्टकऱ्यांवर अत्याचार होत आहे, कामगारांवर, प्रत्येक विद्यार्थ्यावर, असं एकही क्षेत्र नाही आहे ज्या क्षेत्रामधल्या लोकांवर शासन दमन करत नाही आहे, त्यांचा छळ करत नाही आहे. आणि ही तर घटना इतकी अमानवीय जी घटना यांनी केलेली आहे लखीमपूर खेरी मधल्या लोकांवर, म्हणजे आज जसं आपण इथं थांबलो आहे, इथं आज आपण आंदोलन करत आहे, न्यायप्रिय मागणी करत आहे, आणि अशा वेळेस जर एखादी गाडी येऊन आम्हाला चिरडून टाकेल अशा पद्धतीची घटना या देशाच्या अशा तशा व्यक्तीने नाही, या देशाच्या गृहराज्य मंत्र्याच्या पोराने ही घटना केलेली आहे. ही घटना सामान्य आहे तर त्याला माहीत नव्हते याचे काय परिणाम आहे. मित्र, ही घटना सामान्य नाही आहे. ही घटना त्याच पद्धतीची घटना आहे जशी 1919 मध्ये इंग्रजांनी जालियनवाला बाग मध्ये केली होती. त्यांनी सुद्धा काही अशीच ती घटना केली नव्हती. त्यांनी सुद्धा जाणून बुजून जालियनवाला हत्याकांडामध्ये लोकांवर त्यांनी गोळीबार केला आणि ज्या इंग्रज अधिकाऱ्यांना तो ऑर्डर दिला त्या जनरल डायरला त्यांनी नंतर प्रमोशन केलं. तशाच पद्धतीचा हा जो टेनी आहे, या टेनीला त्यांनी पदावरून काढलं नाही, उलट त्याला नंतर लोकसभेची तिकीट सुद्धा दिली, पण जनतेने त्याला त्याची जागा दाखवून दिली. मित्र, मी जालियनवाला बाग हत्याकांडाचा विषय इथे याच्यासाठी काढला आहे की इंग्रजांनी जालियनवाला बाग हत्याकांड याच्यासाठी घडवून आणलं, कारण या देशामध्ये जे त्यानंतरचं असहकार आंदोलन सुरू झालं, अशा पद्धतीचे जे आंदोलनाची एक बाळ नंतरच्या काळामध्ये आली, हे शासनकर्ते ओळखून असतात. या शासनकर्त्यांना हे माहीत झालेलं आहे की या देशातली जनता आता स्वस्थ बसणार नाही. या शासनकर्त्यांनी हे ओळखलेलं आहे की आता ही जनता सहनशीलताची संपलेली आहे. जे 70, 75, 80 वर्षामध्ये या देशातला पुंजीवाद या देशातल्या श्रमिक कष्टकरी लोकांच्या रक्त पिऊन जो विकसित झाला, आज ही जनता त्याला आपली जागा दाखवण्यासाठी तयार झालेली आहे. हे या देशातले सत्ताधारी ओळखत आहे आणि त्याच्यामुळे हा राक्षसी चेहरा, हा फाशीवाद ज्याला आपण म्हणतो, हा फाशीवादी चेहरा आज हा आपल्या जनतेवर हे दाखवत आहे. हे कुठल्या पार्टीचा, हे कुठली पार्टी करत नाही आहे, गोष्ट लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे. कुठल्या एका मोदीचा आणि कुठल्या कोणत्या बीजेपीचं हे षडयंत्र आहे अशातला विषय नाही आहे.